इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. हातकणंगले तालुक्यातील नेज येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेली भारत संकल्प रथयात्रा येथील नागरिकांनी अडवली व शासकीय अधिकाऱ्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर न देताच निरुत्तर झाले. विकसित भारत संकल्प यात्रा हा एक सरकारी उपक्रम आहे. आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, PM सुरक्षा विमा, PM Svanidhi इत्यादी प्रमुख केंद्रीय योजनांबद्दल नागरिकांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्या योजनांच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. मात्र संबंधित रथावर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख असल्यानं त्याच्यावर अनेकांनी आक्षेप घेतल्याचं दिसत असून त्यातूनच नागरिक व काही राजकीय पक्ष या उपक्रमास विरोध करताना दिसत आहेत. सध्या हातकणंगले तालुक्यातील काही गावातून हा संकल्प रथयात्रेचा रथ व प्रशासकीय अधिकारी शासकीय योजनांची प्रसिद्धी व जनजागृती करतात. मात्र त्यांना अशा प्रसंगांना सामोरं जावं लागतंय. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
नेजमध्ये राबवणार आहे सर. आता ह्या गोष्टीचं तर गांभीर्य पाहिजे की बाबा शासनाच्या आहेत, वैयक्तिक एका व्यक्तीच्या आहेत काही योजना, त्या सगळ्या महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत शासनाच्या योजना आहेत. मग तुम्ही देखील कसं सांगू शकता की मोदी सरकारच्या योजना आहेत म्हणून? सरकार जरी त्यांचं असलं तर हमी देणार त्यांचं का नाव असायला पाहिजे? सरकार भारत सरकारच्याच योजना पाहिजेत नाही तिथं. आम्ही मगाशी मी सांगितलं की आम्हाला व्यक्तीला विरोध नाही, आम्हाला प्रवृत्तीला विरोध आहे त्या. हे एक गोष्ट. आणि ज्या योजना झाल्या का नाही
हे जे तुमचं मत आहे की नाही, हे मत आहे आहे ते द्या मॅडम, करून टाकू आपण.
का लेखीचा काही उपयोग होत नाही, ती केराची टोपली जाणार आहे.
त्या याला बी फॉरवर्ड करू आपण.
दुसरी आम्हाला बोलवायचाच मुद्दा होता की या योजना तुम्ही सांगायला की या योजना पोचल्या, पण बीडीओ मॅडम तुम्हाला पण माहित आहेत की ह्या गावात योजना आल्यात किंवा नाही. विहिरीच्या असू देत, बेघरच्या असू देत किंवा हे उज्ज्वला गॅस, नाव उज्ज्वला आहे पण घरात सगळा धूरच आहे, अजून काय उज्ज्वल नाही झालं अजिबात. इथं शिवपुरीतली मी मागापासून ती सांगाली, शिवपुरीतली त्या म्हातारीचं अशा क्रायटेरियामध्ये बसलेल्या म्हातारीला कुंभजवरनं गॅसच्या गाडीवरनं जाऊन गॅस दिला. आज तिची ऐपत नाही राहिली 900 रुपये भरायची. तिने गॅस पेटवायला बंद केला आणि ती चुलत पेटवायला लागली. तुम्ही विकसित महाराष्ट्र म्हणून चाललेला आहे, पण ग्रामीण भागात अजून विकसनशीलच आहे नाही. योजनांची नावं मोठे आहेत पण योजना तळागाळापर्यंत पोहोचलेल्या नाहीत मॅडम. तुमच्या अंडरखाली सगळ्या येतात. आज बीडीओ, आज तहसीलदार मॅडमांना सांगायची आम्हाला काही गरजच नाही, CDP मॅडमांना सांगायची काही गरजच नाही की बाबा ह्या योजना आहेत आणि तुम्ही याने नारपोडा. आम्ही ग्रामपंचायत ही बीडीओ मॅडमच्या अंडरखाली, ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या अंडरखाली चालत असत्या. या योजना ग्रामसेविका, ग्रामविकास अधिकाऱ्याच्या नंतर तुमच्याच येतात, पण आमच्या गावाला त्याचा लाभ झालेला नाही. ही तळमळ आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, असा येतो आमचा होता ना की या मोदी सरकारच्या काळात काय होणार नाही, ती दुसराच भाग आहे सोडा.